सुरू करू. नमस्कार, अ, मी डॉक्टर रुपेश पाटकर. मी अर्ज या संस्थेकडून आलोय. मी सायकॅट्रिस्ट आहे, पण अ, मी आज जो इथे साताऱ्यामध्ये आलोय तो एका कार्यशाळेच्या निमित्ताने. मानवी तस्करीचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्याच्या संदर्भात आम्ही एक इथं कार्यशाळा घेतली. कसं आहे की गोव्यामध्ये अ, ज्या मुली वेश्या व्यवसायामध्ये अडकवल्या जातात, ज्याला ह्युमन तस्करी, ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणतात, मानवी तस्करी म्हणतात, तर त्याच्यामध्ये आम्हाला असं आढळलं की त्याच्यातल्या ज्या रेस्क्यू झालेल्या मुली आहेत त्याच्यातून की तीस टक्के मुली ह्या महाराष्ट्रातील होत्या. म्हणजे प्रत्येक तिसरी मुलगी ही महाराष्ट्रातून गोव्यामध्ये ट्रॅफिक होते. त्यामुळे आम्ही असा विचार केला की महाराष्ट्रातल्या ज्या ज्या जिल्ह्यामधून ही मुलगी ट्रॅफिक होते, याचा अर्थ असा आहे की त्या त्या जिल्ह्यामध्ये ट्रॅफिकर आहे आणि त्याचा संपर्क गोव्यातल्या ट्रॅफिकरशी आहे, त्यामुळे तो तिथून मुलगी तिथं पाठवतो. ही संघटित गुन्हेगारी आहे आणि त्याला जर आपल्याला आळा बसवायचा असेल तर मग आपण पण जे प्रयत्न आहेत ते संघटितपणे करायला पाहिजेत. म्हणून आम्ही त्या त्या जिल्ह्यांशी संपर्क करतोय, जेणेकरून जेव्हा आमच्याकडे मुलगी रेस्क्यू होईल, उदाहरणार्थ साताऱ्याची मुलगी रेस्क्यू झाली आमच्याकडे, तर तिला इथे पुन्हा पाठवल्यानंतर इथं ती पुन्हा रिट्रॅफिक होता कामा नये, म्हणजे तिचं पुन्हा ती त्याच्यामध्ये ढकलली जाऊ नये, तर तिला मदत मिळाली पाहिजे. आणि ही मदत गव्हर्नमेंट एजन्सीची मदत आहे तिच्या पुनर्वसनासाठी आणि पुन्हा तिला कोणी विक्टीम बनवू नये याच्यासाठी. दुसरा हा मुद्दा आम्ही घेऊन इथं बोलतो आहोत, कारण तीस टक्के मुली जर गोव्यासारख्या ठिकाणी अशा त्या अनेक वेगवेगळ्या राज्यामध्ये पाठवल्या जात असतील तर या नवीन मुली येतात कुठून? आजकाल आपण जो सोशल मीडिया आलेला आहे त्याच्यामुळे त्याच्यावरती आपण फार बेसावतपणे आपली मुलं त्याच्यावरती असतात आणि तिथं आम्हाला असं आढळलेलं आहे की अशा टोळ्या आहेत की ज्या लक्ष ठेवून असतात आणि या मुलांना अडकवतील. म्हणजे जे कुमारवयीन मुलं आहेत ज्यांना प्रेमात अडकवलं जाऊ शकतं आणि त्याच्या त्याचा उपयोग करून, इमोशनली तुम्हाला इन्व्हॉल्व करून त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या ठिकाणी नेलं जाऊ शकतं. त्यामुळे एक अवेअरनेस, जाणीव जागृती करावी ह्या दृष्टीने आम्ही आज साताऱ्यामध्ये चर्चा करायला आलो होतो.
बरं, मार्गदर्शन कोणी कोणी केलं?
आज या कार्यक्रमासाठी मी डॉक्टर रुपेश पाटकर, मी सायकॅट्रिस्ट आहे. मी याच्यामध्ये कन्सेप्ट क्लॅरिटी म्हणजे संकल्पना स्पष्टीकरण, म्हणजे काय वाटतं आम्हाला ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे, तर त्या संदर्भात मी मांडणी केली. माझ्याबरोबर अर्ज संस्थेचे, अन्याय रहित जिंदगी या संस्थेचे संस्थापक जे आहेत अरुण पांडे, ते पण सोबत होते आणि त्यांनी जे सत्र घेतलं ते म्हणजे हा प्रॉब्लेम काय आहे, त्याबाबत कायदा काय म्हणतो, त्याचं स्टॅटिस्टिक काय आहे आणि आम्हाला या जिल्ह्याकडून काय अपेक्षा आहेत ह्या संदर्भात मांडणी करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर तिसरा जो आजचा सेशन होता तो पॅनल डिस्कशन होतं, ज्याच्यामध्ये ही मांडणी ऐकल्यानंतर इथल्या ज्या वेगवेगळ्या संघटना असतील त्यांनी आपला प्रतिसाद द्यायचा होता. तर त्याप्रमाणे इथं मांडणी वेगवेगळ्या मान्यवरांनी केली.
सातारा जिल्ह्यातील अशी कुठली रेस्क्यू केली का तुम्ही?
अ, सातारा जिल्ह्यातली सध्या रेस्क्यू नाही केली आहे, पण सातारा जिल्ह्यातल्या मुली अ, आमच्याकडे अ, आहेत आणि पूर्वी त्या रेस्क्यू झालेल्या आहेत. आत्ता तुम्ही इमिजिएट म्हणत असाल तर ह्या वर्षभरामध्ये नाही, पण ज्या बाजारचा आम्ही सर्वे करतो, उदाहरणार्थ म्हापसा बाजारचा आम्ही सर्वे केलेला आहे, तर तिथे साताऱ्यातल्या मुली आहेत ज्या म्हापसा बस स्टँड एरियामध्ये अ, ह्याच्या अ, म्हणजे ह्याच्यामध्ये आहेत. तर साताऱ्यातल्या, सांगलीतल्या, कोल्हापुरातल्या, पुण्यातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या मुली आहेत त्या त्या मोठ्या प्रमाणात येतात आणि त्या फक्त गोव्यातच नव्हे तर त्या सिंधुदुर्गमध्ये सुद्धा येतात. म्हणजे कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या मुली सिंधुदुर्गमध्ये सुद्धा ट्रॅफिक केल्या जातात. त्यामुळे ह्या सगळ्या अ, ह्याच्या संदर्भात जाणीव करण्यासाठी म्हणून आम्ही इथे आलो.
ओके.